नमस्कार. या जगात भारताचा केवळ एकच शत्रू, Pantpradhan Narendra Modi यांनी सांगितले. मोदी यांनी एका जाहीर सभेला संबोधित केलं. यावेळी मोदी म्हणाले, या जगात आपला कोणीही शत्रू नाही. भारताचा कोणी शत्रू असेल तर तो म्हणजे इतर देशावरील आपलं अवलंबित. आपण आत्मनिर्भर झालो तर या शत्रूवर आपण सहज मात करू शकतो. Pantpradhan Narendra Modi म्हणाले, भारत आज विश्वबंधूच्या भावनेने मार्ग क्रमांकावर आहे. या जगात आपला कोणीही शत्रू मोठा नाही. खऱ्या अर्थाने आपला कोणी मोठा शत्रू असेल तर तो म्हणजे आपलं दुसऱ्या देशावरील अवलंबित, तोच आपला सर्वात मोठा शत्रू आहे. आपण सर्वांनी मिळून भारताच्या या शत्रूला पराभूत करूया. दुसऱ्या देशावरील अवलंबित नावाच्या या शत्रूला आपण पराभूत केलंच पाहिजे. कुठल्याही स्थितीत आपल्याला त्यावर मात करावी लागेल, तर आपल्या देशाचा आत्मसन्मान दुखावला जाईल. मोदी म्हणाले, आपण दुसऱ्या देशावर अवलंबून राहून चालणार नाही. आपण इतर देशावर इतके अवलंबून राहू तितकी आपली अधोगती होत राहील आणि ते आपलं खूप मोठं अपयश असेल. जगभरात शांतता, स्थिरता आणि समृद्धीसाठी जगात मोठी लोकसंख्या असलेल्या या आपल्या देशाला स्वावलंबी व्हायचं लागेल. आपण दुसऱ्या देशांचे आश्रित बनून राहिलो तर आपला आत्मसन्मान दुखावला जाईल. 140 कोटी लोकसंख्येच्या या देशाचं भविष्य आपण दुसऱ्या देशाच्या हातात सोपवू शकत नाही. आपण देशाच्या विकासाचा संकल्प केला आहे. हा संकल्प आपण दुसऱ्या देशावर सोडू शकत नाही. आपण दुसऱ्या देशावर अवलंबून राहून विकासाचा संकल्प पूर्ण करू शकत नाही. आपण आपल्या पुढच्या पिढीचं भविष्य इतर देशाच्या हाती सोपवू शकत नाही. त्यांचं भविष्य पणाला लावू शकत नाही. त्यामुळे मी सांगतो ते लक्षात घ्या. 100 आजारावर एकच औषध आहे, ते म्हणजे स्वावलंबन. आपण तितके स्वावलंबी होऊ तितकेच पुढे जाऊ. पंतप्रधान पुढे म्हणाले, आपल्या सरकारने देशातील नागरिकांनी एक छान भेट दिली आहे. GSTमध्ये वस्तू व सेवा कर मोठ्या प्रमाणात कपात करून आपल्या दैनंदिन गरजेच्या वस्तूसह वाहनापर्यंतच्या असंख्य गोष्टी स्वस्त झाल्या आहेत. त्यामुळे आपण आगामी सण मोठ्या उत्साहात साजरे करू शकतो. पुढे मोदीजी म्हणाले, तुम्ही असंच प्रेम आणि अशीच सत्ता तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवून आपली जे BJPचं आहे तेच पुढे आणा. तुमचं एक मत विकासाकडे आहे. मी पुढे चालून निवृत्त झालो तरी तुम्ही भाजपचा विश्वास तोडू नका, अशीच साथ द्या आणि सदैव भाजप तुमच्या पाठीशी उभा राहील हे माझं वचन. पुन्हा भेटूया अशाच नवीन न्यूजबरोबर. जय हिंद, जय महाराष्ट्र.